200 रुपये पायली लावली, एवढे भाव वाढले. माझ्या टायमिंगला हप्ताही झाला नाही आणून 180 रुपये पायली होती. आता त्यांना सांगतेच मी आता तिने पैसे वाढवा लावले. आत्या काय करू राहिल्या?
हा. अगं ती आश्चर्य एक बाजरी राहिली होती मागच्या दाळणातली.
बर.
आता ती गिरणीत टाकायला ती गिरण डळस करून करस तर त्याच्यातच बसून जाईन खाली, किती पीठ येणार आहे.
हा मी काय म्हणते ऐका ना.
हा.
अहो मागच्याच तिने आपल्याला 180 रुपये पायली दिली होती ना, तिने आता 200 रुपये पायली लावली.
हा.
ती मावशी म्हणते का मा नवी बाजरी म्हणे.
अगं बाजरी चांगली आहे ना, मग भाव झालाय ना आता.
काय माहित नाही, तिला म्हटलं मी माझ्या आत्यांशी बोलून घ्या.
हा.
ती म्हणते नाही म्हणे तुझ्या हातूनच पैसे दे, तू घेऊन गेली तर म्हणे.
तिला म्हणा आम्ही काय पळून जाणार आहे काय रात्रीतून म्हणावं.
ती म्हणते तुझ्या सासूला किटकिट करीत म्हणे पैसे द्यायला अशी म्हणते.
हा मग किटकिट करती. मग आता तुला एका दिवशी गरज पडल्यावर तू कोणा का आली पैसे नसले मग आता एका पायावर कोणी घेणार आहे का म्हणा.
ती म्हणते मला आता बाजार करायचं तर पैसे मला संध्याकाळी आणून द्या अशी म्हणली.
तिला म्हणायचं मा सासू का नव्हते मानावरा बाहेर जायले म्हणून करताना त्यांनी दिले नाही, ते आले का देणार आहे म्हणा.
मी तसं म्हणले तिला यांचा पगार झाला का देईन म्हणून.
मग ती काय म्हणा आणून दे.
हा.
तिला म्हणावा 2 दिवस थांबाई म्हणावा, नाही तर त्याच्या बदली तुला गहू ये म्हणावा. तू म्हणली नाही का?
अहो गो आपले किती चांगले गहू आहे आई.
अगं मा पोराला आहे ना त्याला लय बाजरी आवडती, मी आहे ना मला आवडत नाही म्हणून मी कटाळा करते भाकर करायचा.
मला तर आवडतच नाही, पण आता काय त्यांना आवडते म्हणून आणली.
तो नवरा कुठं गेलाय? आज सकाळचा जेवण केलंय तसं गेलाय, आलाच नाही.
मलाही नाही माहिती कुठं जायले ते, म्हणे मी आलो गावात जाऊन.
गावात. पण मग कोण्या मित्राबरोबर गेला का काय कुठं सांगू नाही जात.
काय माहिती आता मी नाही एवढं विचारित ते कुठं जाते काय जाते. आता आलो आलो म्हणलं मग काय विचारायचं, परत म्हणते हात पण लावी.
पण आता वाजले किती, 3:30 वाजून गेले ना.
बरं जाऊ दे येतील ते. मी काय म्हणते आता मी ना आपल्या घरच्याच गिरणी दळीते.
हा. कनी ती बिघाडली ते सगळे ते जाड येते, एवढी मला मागाची बाजरी ती चाळणा जर निमी निघाली, निम पीठ पडन निम चाळण निघाल, काय उपयोग होईल त्याच्यापेक्षा ते गेले तर गेले पैसे 30 रुपये जातील दळायचे, गावातून दळून आणि इतक्यात.
अहो आत्या आता अशी कशी डायरेक्ट गिरणी जाऊ द्या ते तिला, तिला काय पाहावं लागल ना, पाकडावं पुकडावं लागल.
मग घे पाखडून तवर मी त्या जनावर ऐकून तरी येते चारा पाणी करून.
बरं जा मग.
हा.
हा.
हा चहा थांबायला आलाय कवाची, पण आता बसले ते पाखडीत.
बरं मी हे झालं का तुम्हाला चहा ठेवते.
मानेच्या दुखण्याने पक्का वैताग दिलाय. कोणत्या डॉक्टर क जाऊन कोणत्याने असं झालंय. ही काय करीत बसले काय माहिती. काय करती ग?
काय हो बाजरी साफसूफ करते ना.
बाजरी कोणाची इथून आणली?
आणली ती आत्याच्या मैत्रिणीकडून. पण मला एक सांगा, तुम्ही कुठे गेले ते?
हा. गावात गेलो होतो.
कशाला?
कशाला म्हणजे?
आणि एवढे सकाळचे?
हा.
एवढा टाइम काय करत होते गावात?
काम होतं म्हण, काय करीत होतो.
काय काम होतं?
अगं तू काल मला पोत दिली होती ना तुझी गळ्यातली.
हा, तुटली होती.
मग तुझा गळा मुंडा दिसतोय ना, मग हे रिपेअर करून आणली धर.
आणलं का?
हा.
बरं झालं, मला आत्याला बोलवत होत्या कावाच्या.
काय म्हणा?
काय सोन्याचं ठेवलंय काढून आणि डुप्लिकेट घालून हिंडती म्हणे. ते काढून फेकलं मग.
ती पोत काढून ठेवल्यावर तो लग्न व्हायलाच वाटत नाही.
नाही ना, अजूनही पोर दिसत आहे ना मी.
हा दिसते ना.
तुम्ही लय म्हातारे दिसत पण.
काय करती, काळे करायला लागन आता केस मला.
बरं. का हो?
हा.
माणसे दवाखान्यात नव्हते गेले?
अगं डॉक्टर कडे गेलो होतो.
मग?
डॉक्टरनी दिलं इंजेक्शन आणि गोळ्या दिल्या.
अजून काय म्हणले?
काय म्हणे, आराम करा म्हणे.
का हो?
हा.
आता किती दिवस आराम करीत या? घरी बसून 4 दिवस झाले तुम्हाला.
मग आता काय करू, उड्या मारू?
उड्या नका मारू, ऐका ना.
हा.
आणि पोत गाठ्याचे किती घेतले?
उधार ठेवलंय.
उधार?
मग आता काय माग का पैसे होते का?
चला उधार ठेवून आले का?
मग आता पैसे का माग?
मग एवढा पगार कुठे गेला तुमचा?
पगार अजून दिलाच नाही, भेटलाच नाही, तर आता काय करावं?
काय दिलाच नाही आणि भेटलाच नाही. ही बाजरी उधार आणली बरं का 200 रुपयाची.
200 रुपये?
200 रुपये पायली झाली ती.
एवढी काल आणायची बाजरी? शेरभर आणली असती. हा?
ती तर नक्कीच्या नाकाला पुरली नसती.
तर काय करावा समजत नाही का तुम्हाला आता?
बर.
पगार नाही झाला काय नाही.
ऐका ना.
हा.
किराणाही संपलाय घरातला.
संपला का?
आठवड्याचा बाजार आलाय, पैसे तुम्ही देते नाही तर संपणारच आहे ना सगळं.
किती वेळा सांगितलंय तुम्हाला का माझ्या एकट्याच्या जीवावर घर नाही चालू शकत. थोडस तुम्ही हातभार लावू लागले, कुठं कामाला गेले, निंदाय खुरपायला गेले, दोन पैसे घरात येणार नाही का?
आले ना घुमून फिरून माझ्यावर. माझ्या बापाने सांगेले काही झालं तरी कामाला जायचं नाही कुठं.
काय?
मी तर काय जाणार नाही. आणि ते जाऊ दे, ऐका.
हा.
ते ट्युशन वालीचा फोन आला होता.
काय म्हणे?
मावलं ट्युशन आहे ना, महिना भरलाय तिचा पण.
हा. तिचे पैसे भरायचे का आता?
350 रुपये.
अरे देवा, संकट आले का एकावर एक, एकावर एक. काय पाप केलं होतं काय माहिती मी. गरीब म्हणून जन्माला आलो मी. आई बापाची काही प्रॉपर्टी असती ना.
आणि मा बापांनी मी काय पाहून दिलं काय माहिती. हा मग असंच म्हणावं लागेल मला.
काय पाहून दिलं म्हणजे तुला काय उपाशी ठेवलं का मी?
मी उपाशीच नाही ठेवलं.
मग?
आता तुम्ही म्हणे ना काम धंद्याला जा म्हणून म्हंटली.
मग आता कामधंद्याला गेले, दोन पैशाला हातभार लावू लागले, आपले थोडे पैसे सेव्हिंग राहणार नाही का? बचत नाही होणार का?
होईल ना मग.
पण मग तुम्हाला एवढा पगार चालू आहे, आम्ही काय जायचं कुठं कामाला?
अरे पगार पण तो वेळेवर आहे का? आता मा हातात आहे का पगार? आता सांगा, आता या महिन्यात किती उधाऱ्या झाल्या आहे.
हा मग ते तुमची चुकी आहे, तुम्ही वेळेवर पगार आणती नाही घरी, त्याला आम्ही काय करणार आहे?
आता मालकाक मागायचे, पण आता मालकही थोडासा अडचण येते म्हणून मी आता काय मागितले नाही.
म्हणजे त्याच्या अडचणी तुम्हाला दिसत ना, आपल्या घरातल्या अडचण नाही दिसते का?
तर दिसत आहे मस्त, पण आता मग नाईलाज झाला माझाही बी.
तर तुमचं दुखणं झालं झालं, परत त्या आत्याचा हात मोडलाय, तो कधी नाही रिपेअर करायला?
त्या दवाखान्यात गेलो तो डॉक्टर ओळखीचा आहे म्हणून तो म्हणे काय नाही राहू द्या म्हणे, पुढच्या वेळेस आल्यावर द्या म्हणे.
हा तुम्हाला सगळे असंच म्हणते, राहू द्या आणि पुढच्या वेळेस द्या, आहे का नाही?
नाही पण मी कधी कोणाचा रुपया तरी ठेवलाय का आज पोत?
पण आता थकायला लागले ना.
पहिल्यांदा झालंय असं.
घरात किराणा भरा पहिले, रोज डबे लागत आहे दोघायला पण.
थोडं घरात त्यालाही जरा जपून वापरावा. हा
आम्ही ना जपूनच खातो. आता खाणं पिणं काय लागले, तेलाच्या भाज्या तुम्हाला लागत आहे, आम्हाला नाही. आम्ही तर पाण्यातल्या भाज्या खातो, तुमचेच लय चोचले नका बोलायला आता.
बरं आता लय बोलू नको, मला थोडा आराम करू दे. डॉक्टरने आराम करायला लावलाय, झोपू दे थोडस. हा
बस बोलायला लागलं का आराम करू द्या, फक्त दुखण्याचा बहाणा करायचा.
काम कर, बोल नको आता.
हा कामच करायला येईल मी तुमच्याकडं.
आई कुठे गेली?
त्या बैलाला पाणी पाजायला जायली.
बर बर.
झोपले का?
मेरा जीवन कोरा कागज कोरा ही रह गया, जो लिखा था ओ, जो लिखा था संग तेरे भुला दिया. इथं कोणतरी बसलं, ह्यांना विचारतो जरा. का हो? हो दादा,
का हो?
इथलेच का तुम्ही?
हो मग तुम्ही?
मी नाशिक.
बर.
नाशिकवरून आलोय.
इकडे कुठं?
ते madhukar kute आहेत का नाही?
हा हा हा.
ते कुठे राहतात, त्यांचं घर कुठे आहे सांगता का?
सांगायला ना, सांगायला काय झालं?
मग सांगा तरी.
त्यांच्याकडे चाललेत का?
हा.
कुठून आले?
नाशिकवरून आलोय ना, आता तर सांगितलं तुम्हाला मी.
हा हा हा. काही काम होतं का?
हा जरा काम होतं.
काय काम होतं?
काय नाही, असंच आलो होतो भेटायला जरा.
नाही म्हणजे तुमची इच्छा असेल तर सांगा, नाही तर मग मी घर सांगतो कुठं राहतात ते.
हो तसं नाही, माझा मित्र येतो म्हणून म्हणलं जरा गाठ घ्यावी.
मग? अच्छा अच्छा. हा काय आहे, हे बा असं सरळ गेले का डाव्या हाताला वळायचं.
हा. डाव्या हाताला वळायचं का?
हा.
बर बर.
पुढे एक गोडाऊन लागल.
हा.
सिमेंटचं गोडाऊन आहे, तिथं तुम्हाला दिसल त्या सिमेंटच्या पिशव्या म्हणजे थैल्या वगैरे.
बर. हा.
आणि तिथून उजव्या हाताला मारला का थोडं 15-20 मिनिटं चालत जायचं, आणि तुम्ही पुढे गेले का तिकडे त्यांचं एकट्याचंच घर आहे ते.
बरं येऊ का मग?
या.
आभारी आहे बरं का तुमचं.
धन्यवाद. मधूचे तर सगळे मित्र मी ओळखतो बा, याला तर कधी पाहिलं नाही मी मधू बरोबर, हा म्हणतो मी मधूचा मित्र आहे.
भैया ते का व्हायचं एवढं पाखरू माझं. तर त्या आत्या कवाच्या गेल्याय जनावराला पाणी पाजायला. हे तर झोपले, यांना विचारायचं चहा घेणार आहे काय? काय हो?
काय?
काय तुम्ही अशा अचानक आले?
Madhukar kute इथंच राहतात ना?
हा हे काय?
झोपलाय का काय?
हा झोपेले ना. काय हो त्यांना त्रास होतोय.
कशाचा त्रास होतो?
मानीचा.
खरं का काय?
मग आता खोटं नाटक करायचं का येडे काय?
होय.
कुठले तुम्ही?
मी नाशिकचा.
नाशिकचे?
हा.
मग इकडे कशाला आले?
काम होतं माझं जरा.
काम?
हा.
कोणाक?
Madhukar कुटेकडं.
Madhukar कुठे कडं? त्यांच्या काय काम?
हाय काम जरा. उठवता का उठवू मी?
नाही मी उठवते. हो हो
हा.
उठा ना. काय झोपलो ना तुम्ही रात्री?
ते झोपू दे का काय?
अहो एकदा उठा तसंही. अहो उठा ना.
अय अय,
काय काय त्रास आहे तुझा?
हा, माझं ताराश आहे का?
चांगले झोपलो होतो.
ते तिकडं पा.
हा.
आता मला विचारा काय.
कोण पाहिजे?
madhukar kute
हा मीच आहे ना.
आहे ना?
हा मीच आहे.
हा, चांगले झोपा चालल्यात.
का हो?
हा.
आणि काल आले आपल्याकडं?
मला काय माहिती.
विचारा मग.
का हो साहेब, काय काम काढलं आमच्याकडं?
तू ट्रकचा ड्रायव्हर आहेस ना?
नाही.
नाही?
नाही नाही.
खरं बोलतो का तू?
हा खरं बोलतो ना.
गाडी नंबर सांगू का तुला मी?
कोणाच्या?
ट्रकचा.
कोणाच्या?
हा?
कोणाच्या ट्रकचा?
तो तर नंबर लक्षात आहे का तुझ्या?
कोणाच्या ट्रकचा नंबर?
अरे तू ट्रक ड्रायव्हर आहेस ना?
नाही ना.
नाही ना?
खरं बोल. हे बघ, MH 12 TC 1735 गाडीचा नंबर आहे.
हा हा मला नाही माहिती.
तुला नाही माहिती?
नाही नाही.
होय.
अहो, असं कसं नाही माहिती?
गप ना तू.
अहो, काय गप ना, कुठं काय बोलू राहिली? धडधड कुठं बोलू राहिली?
गपची बस तू.
तुला नाही ना माहिती?
नाही माहिती.
माहिती का नाही, त्या गाडीच्या नंबरवर नाही ना आम्ही त्या मालकाचा सुद्धा शोध लावला.
हा.
तुझ्या गाडीचा मालकाचं नाव काय माहितीये का? रोहिदास वांजळे माहिती आहे ना?
आपण मग नक्की झालं काय?
सांगतो की मी. त्यांनी तुझं नाव सांगितलं, तू त्या गाडीवर ड्रायव्हर होतास, आहे का नाही? खरं बोलता येतं का?
ओ असं तुम्ही मारू बिरू नका, काय ते आम्हाला मोकळं मोकळं सांगा तरच आम्हाला बोलता येईल ना काही.
नाही बोलल, पोपटासारखा बोलल तो आता.
हा. काय हो, काय गोंधळ चाललाय हा? आत्याला बोलू का?
बरोबर आहे ना?
हा बरोबर आहे.
हा, आलं का खरं?
अहो पण मग नक्की तुम्ही सांगा ना, तुम्ही सांगा काय झालं.
का रे,
काय?
ऍक्सिडेंट केलास, ट्रक तिथंच सोडलास आणि पळून आलास काय?
ऍक्सिडेंट?
एखाद्या मोटरसायकलवाल्याला उडवलंय, तो पोरगा जीवन मरणाच्या दारात आहे, आयसीयू मध्ये आत्ता पोरगा तो.
होय हो, म्हणून तुम्हाला मानेचं दुखणं झालंय का?
म्हणून 4 दिवसापासून मी घरी ये.
आई देवा, अहो निदान घरच्यांना तर सांगायचं का नाही?
आता तुम्हाला घरी जर सांगितलं तू रिकाम घेण्या देण्याचं गागाट केला असता तो.
मुर्दे तुम्हाला ना अजून कुठं लागलं, काही झालंय ना?
अगं जेव्हा ऍक्सिडेंट झाला ना तसपासून मा मानेला गचका बसला ना.
मग तवा सांगायचं आम्हाला, आम्ही वेळेवर काहीतरी केलं असतं.
तर थांब.
तू तिथनं पळालास का?
अहो पळालो म्हणजे तिथं ऍक्सिडेंट एवढा भयानक होता, तो पोऱ्या अचानक माझ्या ट्रक खाली आलाय. हा
हा,
मी तिथून पळालो म्हणजे तिथं मला लोकांनी मारून टाकलं असतं ना.
अहो मला एकुलता एक नवरा आहे.
नाही बाकीच्यांना काय दादा नवरे असतात होय? हा, चालली तोंड वर करून बोलायला, एकुलता एक नवरा आहे.
ओ हे बघा, तुम्ही माझ्याशी नीट बोला बरं, मी तुमच्याशी उद्धटपणे बोलली नाही. हा बोलाल मी, नवरा माझा आहे.
मग मध्ये बोलायचं नाही. तुझा नवरा आहे ना, आता नवराच घेऊन बस.
म्हणजे
आता माहिती आहे का नवीन कायदा निघालाय,
कोणता कायदा?
ऍक्सिडेंट केला ना 10 वर्षे जेल भोगायचं. सरकारचा काय नियम आहे?
काय?
ड्रायव्हरनं जर ऍक्सिडेंट केला तर त्याला 10 वर्षे जेल आहे.
10 वर्ष?
हा, आणि 8 लाख रुपये दंड.
बाई ग, हो पण मग एवढे पैसे कुठून आणायचे?
कुठून आणायचे? तो ऍक्सिडेंट करताना विचार करायला पाहिजे होता.
ऐका ना, मी काय म्हणते, झाली त्यांच्याकडून चूक, जाऊ द्या, द्या सोडून हो.
अगं चूक माझी नव्हतीच काही.
मग
तो समोरचाच त्याला मोटरसायकल चालवता येत होती का नव्हती काय माहिती, तोच आला अचानक समोर.
हा मग बरोबर आहे ना, यांची काय चूक आहे? त्याच्याच डोळ्या काही पडले होते का आला त्यांच्या अंगावर?
हा.
बोलायला तोंड चांगलं आहे आपल्याला बरं का.
हा, मग त्याला एवढा मोठा ट्रक दिसला नाही का? तुम्ही विचार करा ना जरासा.
ह्याला दिसत नव्हतं का बाबा तो आपल्या गाडी पैशी येतोय? ठीक आहे, हा म्हणतोय ना माझी चूक नाही, हा तिथनं पळाला का? आणि जर हा पळाला नसता, तिथं थांबला असता, त्या बिचाऱ्याला उचलून दवाखान्यात नेलं असतं, ते एवढं काय झालं असतं का?
अगं तू समजून सांग आता, मी जर तिथं थांबलो असतो काय झालं असतं?
अहो बरोबर आहे हो त्यांचं.
अहो मा बायकोच्या कपाळाचं कुकू पुसलं असतं तिथंच.
हा नसतं पुसलं.
बाई ग,
अहो साहेब काय बोला त्या तुम्ही, शेवटी या बघा माय मोठी ट्रक आहे.
ऐका ना, मी काय म्हणते, थांबा तुम्ही. मी काय म्हणते, आता चूक यांची नव्हती, समोर येणार त्याची बी काहीतरी चूक असेल ना.
हा
आता टाळी एका हाताने थोडी वाजती.
नाही वाजत.
आणि मग आता हे यांचा ट्रक म्हणजे लय मोठा, आता ते मोटरसायकल म्हणजे एकदम मुंगडा गाडी आहे का नाही?
हा
मग त्याने बी नीट चालवा का नाही? का चाला तर कुठं ढोसून? बिचारा माझ्या सोन्यासारख्या नवऱ्याची काय चूक आहे त्याच्यात? एक पोरगी आम्हाला असं नका करू हो. माझा संसार उद्ध्वस्त होईल सारा, रस्त्यावर येईल मी.
नाही, ते काय असेल ना ते आपण कोर्टात बघूया आता.
कोर्टात?
हा मग
अहो आमच्या आख्या खानदानाने कधी कोर्ट पाहिलं नाही.
साहेबांनी मला सांगितलंय, हाय असा त्या ड्रायव्हरला उचलून घेऊन ये, आणि जर नाही ना आला तर डायरेक्ट फोडत आण त्याला.
कोर्टात?
हा हा, मग या काठी नाही ना बराबर सरळ करत नेतो.
नका नका ती काठ नका दाखवू, कोडत बिडत नका नेऊ.
हा
पण मग त्यांची खरंच काही चूक नाही हो. ते म्हणते ना, ते कधी खोटं नाही बोलते.
नाही, मी तर कुठं म्हणतो त्याची चूक आहे, पण चूक सगळ्यात मोठी त्याची आहे ना, कारण तो जर पळाला नसता तर ही वेळ आली नसती.
अहो पण त्यांची पळायची काहीतरी मजबुरी असेल ना. आता त्यांना काहीतरी वाटलं असं म्हणून ते पळाले. आता समोरचा काय जाणून घेणार आहे का?
साहेब इकडे या.
काय
तुम्हाला कोणी पाठवलं इकडं?
कोणी पाठवलंय म्हणजे आमच्या साहेबांनी पाठवलंय, आणि तुझा मालक आहे ना तो रोहिदास वांदळे, त्यांनी पाठवलंय, तुझा ऍड्रेस मला दिला.
हा हा. अहो साहेब माय एवढी मोठी ट्रक आहे, तो मोटरसायकलवाला समोरून आला, त्याचीच चूक होती खरं म्हणजे. पण आता चूक त्याची जरी असली तर मोठ्या गाडीची चूक आहे असं मानते लोक, म्हणून मी तिथून पळून आलो. तिथं जर मी त्या थांबलो असतो किंवा त्याला हॉस्पिटल मध्ये नेण्याचा प्रयत्न केला असता, लोकांनी मला ठेवलं असतं का माझ्या हातपाय काढून टाकले असते तिथं.
अरे पण पळालास, पण तिथले तिथं पब्लिक मध्ये मिक्स झाला असतास तर तुला कोण काय म्हणलं असतं का? आता जर समज इकडून पळालास, माग नवीन पब्लिक मध्ये उभा राहिला असता तरी चाललं असतं ना.
अहो साहेब,
अहो ते जाऊ द्या, तसं बी करायला काय हरकत नाही, पण आजकालचे लोक बी इतके ना हात साफ करायलाच येते नुसते.
अहो तिथं मी तिथं मदत करायला गेलो असतो, काढायला गेलो असतो, लोकांनी मोबाईलवर व्हिडिओ काढले असते पण मदत केली नसती माहिती का? तिथं
हा ते खरं आहे तुझं.
काढले असते का नाही?
हा
मी म्हणून तिथून पळून आलो साहेब, माही काहीच चूक नाही हो.
बरं नसू दे, तुझी चूक नसू दे, पण तू एक काम कर, माझ्या बरोबर आहे ना पोलीस स्टेशनला चल.
हो नका नका, माझ्या सासूबाईला कळालं ना त्यांना जागीच अटक येईल हो.
अहो साहेब, एक तर शासनाने असा बेकार नियम काढलाय, काय करायचं ड्रायव्हर लोकांनी सांगा ना. 10,000 रुपयेच पगार आहे मला आणि 10 वर्ष सजा भोगायची, 8 लाख रुपये दंड भरायचं, कुठून आणायचे हो एवढे पैसे?
त्याच्यात तो पगार आम्हाला घरात पुरत नाही, आता काय सांगू.
मालक फक्त 10,000 रुपये पगार देतो, त्याच्यातही या महिन्यात पैसे सुद्धा दिले नाही आम्हाला. हे बाई बाजरी आणली, उधारीत आणली, किराणा भरायचा घरात काय राहिलं नाही हो.
परत त्याच्या पोरीचं ट्युशन बी आता बंद होईल, पैसेच नाही भरायला.
हा ना.
नाही मस्त सगळी तुमची कारणं आहेत बरं का, मी काय म्हणत नाही, प्रत्येकाच्या घरी अडचणी असतात, पण शेवटी मी सुद्धा आहे ना कायद्याचं मला पालन केलंच पाहिजे.
हा.
अहो तुमचा कायदा ठीक आहे, पण चुकी नसलेल्या माणसाला नेणे हे बी एक चुकीचं आहे ना.
तुम्ही त्या मोटरसायकल वाला जिवंत आहे का मेला होतो?
तो कधी मरल सांगता येणार नाही.
म्हणजे कोमात आहे का?
हा हा, आयसीयू मध्ये येतो आता.
पण आहे ना अजून गेला नाही ना.
आपण गेला तर तुम्हाला लय मोठा त्रास होईल.
नको नको, मी देवाकडे प्रार्थना करीत जागाव म्हणून.
हा, पण नुसते ऍक्सिडेंटची केस लागली आणि तो जर मेला बिला ना तर मग 10 वर्ष नाही, मग डायरेक्ट जन्म ठेपच लागेल.
असं नका करू, आमचं काय होईल मग?
अहो साहेब, मायक लायसन पण आहे.
नाही तुझ्याकडे लायसन आहे, सगळं आहे, मला त्या मालकाने सर्व सांगितलेलं आहे. त्याच्याकडे लायसन आहे, गाडीची कागदपत्र क्लिअर आहेत, इन्शुरन्स भरलेला आहे, एवढं पण मला सांगितलेलं आहे. पण मी काय करणार, माझा नाईलाज आहे.
ऐका ना, अहो एवढ्या 15 वर्षात कधी त्यांनी एखादी मुंगी सुद्धा मारली नाही, ते काय दुसऱ्याला मारते ना.
अहो
ऍक्सिडेंट तर चुकून झाला.
माय बायको लग्न होऊन किती वर्ष झाले, अजून तिच्यावर हात सुद्धा असा उगारला नाही. तेव्हा मी काय एखाद्या माणसाला मारून टाकणार आहे का बळच?
मग
तोच आला माझ्या गाडी खाली, मी काय करू साहेब त्याला? नाईलाज होता तिथं.
हा तुझं म्हणणं मान्य आहे मला.
आणि हे बघा, माझी भरलेली ट्रक होती, मी जर ब्रेक लावला असता माझी ट्रक तिथं पलटी झाली असती, लाखो रुपयाचं ते नुकसान झालं असतं.
हा हे कसं डोक्यात आलं?
आणि आणि त्याशिवाय ट्रक जर पलटी झाला असता आणि यांनाच काय झालं असतं मग? कोणी का मानावरा भरून दिला असता का?
अरे वा वा वा, कशी बोलती. ट्रक पलटी झाला असता, नवऱ्याला काय झालं असतं तर भरून दिला असता का?
नाही ना, अचानक कसं, अचानक तो आला ना, अचानक कसं ब्रेक लावणार?
हा
आणि अचानक हे काही गोष्टी समजत नाही साहेब.
पण तुला माहिती आहे का, आम्ही सीसीटीव्ही पण चेक केली बरं का.
काय? बर.
तुझं गाडीचं स्पीड होतं ना ते जास्त होतं, तू पण हळू चालला नव्हतास.
हा. अहो जेवढं लिमिट दिलेलं आहे चालवायचं त्याच लिमिट मध्ये मी चालवतो साहेब.
खोटं बोलू नका बरं का, 80च्या पुढं स्पीड होत.
ओ मी काय म्हणते पण ऐका ना, हायवेला तर गाडी जोरातच राहती.
हवेला राहती पण ते आउट साईडला, गाव जवळ असलं ना तर लिमिट ठेवायला लागतं, एक 40-50 नच गाडी चालवायला लागती.
का हो, मग तुम्हाला कमी चालवता येत नव्हती का गाडी?
अगं हळूच होतो मी. तर बहुतेक आहे ना तो नवीन असेल ड्रायव्हर किंवा त्याच्या मोटरसायकलचे ब्रेकच फेल झाले असेल, काहीतरी गडबड झाली त्याच्याकडून, तो लई जोरात आला, डायरेक्ट घुसला मा गाडी खाली.
हा, असा कसा घुसला तुम्ही? बरं घुसू दिला.
बरं असू द्या, इथं काय जास्त बडबड करू नका आता.
मग काय करू?
चला माझ्यासोबत.
अहो साहेब जाऊ द्या ना.
तुला यायचं आहे का?
हो असं नका ना करू.
अहो गरीब माणूस आहे मी हो.
तू गरीब आहे?
हा.
ऍक्सिडेंट करताना काय वाटलं नाही? अरे
ओ
ओ
ऍक्सिडेंट करताना काय वाटलं का नाही?
ओ हे बघा तुम्ही ना असं विनाकारण मारू नका, मध्ये बिधी नाही.
मध्ये यायचं नाही बरं का? हा मग बाजूला सर तू पहिले बाजूला सर.
काय बाजूला सरक, अजिबात नाही तर
कायद्याच्या मध्ये अजिबात यायचं नाही, नाही तर तुझ्यावर सुद्धा गुन्हा दाखल करीन आणि तुला पण जेलमध्ये नेन.
काय नाही. माझ्यावर काय गुन्हा दाखल नाही होणार, मी सांगले यांनी माझ्या, मी तुमचा आरोप लावेन मग. हा
काय माझ्यावर आरोप लावते तू?
अहो असं नका ना करू.
ड्युटीवर असणाऱ्या हवालदारावर तू आरोप लावतीस?
अहो मी तुमच्या पाया पडते.
पाया बिया काय पडायचं नाही, सर बाजूला तू.
अहो मला तेवढा एक नवरा आहे ना, समजून घ्या ना, मग पुरीला परत दुसरा बाप पण नाही भेटायचा लवकर. <laughs>
पोरगी बोलतेच कशी अडकी, मला काय कळेना. एकच नवरा आहे आणि दुसरा बाप भेटायचा नाही, मला काय त्याचं घेणं ते नाही.
अहो सांगा ना तुम्ही. अहो पण मग अख्खं आयुष्य बरबाद होईल.
अहो
ते काय असेल ना ते कोर्टात बघायचं येऊन.
म्हणजे आता 10 वर्ष मी जेलमध्ये का आता?
हा मग काय,
ओ 10 वर्ष का ते एक वर्ष आहे का? 10 वर्ष.
मग नवऱ्याची आठवण आली ना डबा भरायचा आणि जेलमध्ये भेटायला यायचं.
नाही नाही पण न्यायचंच नाही त्यांना, अजिबात नाही.
कसं नाही न्यायचं? तुला यायचंय का मला नीट सांग. का पिंजरा बोलू? मग गावातनं तर सगळ्यांच्या समोर धिंड काढून नेईन.
का
हा येतो ना?
येतो.
हा.
कुठे येतो? अहो आता घरी ना कुठे येतो?
त्यांनी जर डबा बोलावला नाही तर अख्ख्या गावाला माहित होईल. आपली इज्जत राहील का गावामध्ये?
अहो पण मग तुम्ही काही केलंच नाही तर कशाला घाबरता मग?
आता येतो जाऊन, आता साहेबच लय बेकार रे, जावंच लागन.
ओ साहेब काय होणार नाही का? वाटलंच आम्ही तुम्हाला ना काहीतरी पैसे बिशे बरी माझी सोन्याची पोत ठेवा.
तुला काय मी लाच घेणारा हवालदार दिसतोय का?
अहो नाही तसं नाही म्हणायचं.
अहो साहेब ऐका ना, हिची पोत घेऊन टाका, माझं नाव काढून टाका ना.
हा
होय, तुझी पोत मी घ्यायची आणि तुझं नाव काढायचं. ये बघ आता तर सरळ जा एक टाकीन.
अहो तुमचा नाही याच्यामध्ये ना अख्खा घरदार होईल.
ते ठेव ठेव तिकडे, अजिबात नको मला.
अहो पण मग याच्यापेक्षा का नवराला आला का?
मी कष्टाचे पैसे घेतो, हरामचे पैसे मी खात नाही. गंगाराम हवालदार म्हणतात मला. चल रे.
साहेब
हा
चला येतो मी.
किती वास येतोय, अजून हा दारू प्यालेला आहे.
ओ काय बी काय बोलताय
बघ बघ वास येतोय का नाही
का हो, दारू पिले तुम्ही?
त्याचे डोळे बघ बघ बघ. आता तर पहिलं त्याचं मेडिकल करतो मी.
अहो त्यांची झोप नाही व्हायला रात्री.
नाही नाही पहिले मेडिकलला चल तू चल.
ओ मेडिकल. अहो पण मग ते दारू नाही पिती, त्यांना व्यसनच नाही कशाचं.
होय
मी जातो साहेबाकडं, काळजी नको करू माझी, माझ्या याला सांभाळ. हा येतो मी.
काय येतो मी वर्तवण करू म्हणता येतो मी, तुम्ही काय परत येणार आहे का लगेच जाऊन?
अगं आता शासनाने तसा नियम काढलाय, 10 वर्ष सजा, 8 लाख रुपये दंड, नाही भरलं तर अजून सजा. कुठून आणायचे माझ्यासारख्या गरिबानं?
आणि आम्ही काय करायचं मग?
आता तुम्ही एक काम करा, आता याला घेऊन चाललंय ना, 10 वर्षे शिक्षा भोगल.
मग तू
त्या 10 वर्षात तुम्ही आहे ना 8 लाख रुपये गोळा करून ठेवा, आणि ती जर भरले नाही तर परत ह्याला शिक्षा पुढे लागल.
अहो पण मग त्यांची काही चुकीच नाही, तुम्ही समजून घ्या ना थोडस.
ते काय असेल ना ते कोर्ट बघेल, मी काय करणार आहे? मला कोर्टात हजर करायचंय, मी कोर्टात हजर करणार आहे.
ऐका तुम्ही ना काळजी नका करू, मी तुमच्या सोबतच आहे. हे बघा मी
तू ना तुझ्या पप्पांकडे जाय, थोडीफार काहीतरी पैशाचं ऍडजस्टमेंट कर, काही होत असेल वशिला बिशिला तर पाय, नाही तर लय अवघड आहे बरं. शासनाने हा निर्णय लय कठोर घेतलाय.
बरं बरं मी ना माझ्या सगळ्या लग्नाच्या दागिने मोडून टाकते, बाकीच्या पप्पाकडून घेते.
हा येऊ का?
या मग आता का लगेच येणार आहे का? येऊ का मी?
माझ्या आईला सांभाळ हं.
ओ या ना घेऊन जा, जा घेऊन या ना माझ्याला सांभाळ म्हणजे.
चला.
बायकोच म्हणायला लागली जा घेऊन. वा रे वा, चल.
ओ आपण वेळेवर जेवण द्या जा बरं का 3 टाइम, आणि 3 टाइम चहा द्या जा.
होय, चहा जेवण 3 टाइम, पिठलं भाकरी खाईल तू आता.
हा पिठलं भाकरी नका देऊ, आणि भाकरी तशा आवडत्या पण त्यांना ऍसिडिटीचा त्रास आहे, इनोच्या पुढे सोबत ठेवा.
हा नाही, आमचा सरकारी दवाखाना जिंदाबाद असतो, तुम्ही काळजी करू नका. चल रे.
आत्या, अहो, आत्या पण घरी नाही, आता काय करू?
अहो माझ्या आईला येऊन दिला असं थोडा वेळ.
नाही नाही, बराच वेळ झालाय.
हा.
एकतर तुला इथं शोधत शोधत आलं, त्यातच 2 तास गेलेत. साहेब मला म्हणले त्याला लवकर तासाभरात घेऊन ये, उशीर झालाय, चल लवकर.
ओ ऐका ना, आम्हाला जर फोन करू वाटला मग
येऊन भेटायचं तिथं, फोन नसतो आणि काय नसतो.
लय अवघडच आहे आता काय करू?
उद्या आहे ना कोर्टात या.
कोर्टात?
हा
बरं तुम्ही काळजी नका करू, मी पप्पांना बोलून घेते.
हा चल रे.
जपून जा. हा बाय बाय. बाय ग, या आत्या पण लवकर येईना. आत्या काय करू बाई ग, या आत्या कधी आता काय, मी जाते आत्याकडं आता.
दरे
आत्या
ती बाई मी घाबरले ना, एवढी मागून काय अशी गचके देत चालली?
अहो किती आवाज दिले मी तुम्हाला.
मग आता मी लांब होते, आता आले तिकून वज वज.
बरं ते मरू द्या,
काय झालं
घरी चला पहिले.
नेमकं, झालं काय?
अहो झालं काय, यांना पोलीस घेऊन गेले.
का बरं?
अहो त्यांच्या गाडी खाली कोणतरी माणूस आला होता, ऍक्सिडेंट झाला त्यांच्याकडून.
म्हणून 4 दिवसापासून घरी आहे का?
हा
म्हणजे मगाशी मी आले तेव्हा आला नाही, मी बाहेर गेले आणि लगेच आला का?
हा.
आणि मग ते कवाशी आले पोलीस?
अहो लय वेळ तुम्ही निघाले आणि ते आले.
पण याच्याकडून झाला कसा काय?
अहो झालं कसं काय, तो मोटरसायकल आला आणि त्यांना धडकला. आता कसं करायचं?
अगं पण मग त्याला थांबवायचं तवर मला बोलवायचं ना.
अहो तुम्हाला बोला सर तर हवालदारच थांबा ना.
मग तवर आपण हे पोलीस पाटलाला कोणाला बोलावलं असतं, काय केली असती खटपट.
तुम्ही नव्हते ना तिथं.
एवढं ते काय खाते का? त्यांना म्हणायचं माझी सासू नाही घरी, मी तवर जाऊन देणार नाही तुम्हाला.
अहो मी तर पार त्यांच्या पुढे जाऊन उभी राहिली होते. आता काय सांगू तुम्हाला, तुम्ही चला पहिले काहीतरी करा. एवढे 8 लाख रुपये कुठून द्यायचे?
कुठं जायचं आता?
कुठं जायचं म्हणजे अहो आता काही ना काही करावं लागेल ना. आता आहे ना गावच्या पोलीस पाटला का जाऊ, त्यांच्याकडून मदत घेऊ काहीतरी.
चल पोलीस पाटलाकडे जाऊ आणि तसंच तिकडे भाऊ काही जाऊ मग आता. चाल पाहू पटकन.
हा चला मग.